बाहेर पावसाच्या सरी बरसायला लागल्या की एकच फरमाईश येते, ती म्हणजे कांदा भजी. हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं सफरविथ सरिता चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहे कांदा भजी. त्याला बऱ्याच ठिकाणी खेकडा भजीही म्हणतात. असे कुरकुरीत आपल्याला कांदा भजी बनवायचे. त्यासाठी आपण आता कांदे घेतलेले, इथे चार असे मीडियम आकाराचे कांदे घेतलेले मी, आणि मिरच्या आपल्याला त्यासोबत मिरच्या तळायच्या आहेत तर त्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यासाठी अजून आपल्याला लाल मसाला लागणार आहे. इथे धने जिऱ्याची पूड घेतलेली आहे, इथे ओवा आहे, हळद, डाळीचं पीठ, मीठ आणि इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता मी हा कांदा आहे ना तो असा उभा कापून घेणार आहे, पातळ स्लाइस. तुम्हाला दाखवते कसे कट केले. आणि इथे आपल्याला मिरच्यांना मध्ये मध्यभागी असे कट मारायचे. मी ही कट करून घेते आणि तुम्हाला दाखवते. अशा उभ्या आकाराचे कांदे कट करून घेतलेले आपण. हे बघा, असे पातळ पातळ स्लाइस करायचे, म्हणजे मग ते कच्चे राहत नाही. आपण जेव्हा भजे तळतो तर कच्चे लागत नाही. असे उभे स्लाइस करून घ्यायचे आणि मिरच्यांनाही असे सेंटरला कट मारलेला आहे, त्याही आपल्याला तळून घ्यायचे आहे. आता ह्याच्यामध्ये आपण मीठ टाकून घेऊ. आता पहिले अर्धा चमचा मीठ मीठ टाकते मी, आणि मग आपल्याला ते असे मोकळे मोकळे करून घ्यायचे, म्हणजे मग भज्यांमध्ये आपल्याला छान कुरकुरीत लागतात ते. सर्व असे आपल्याला मोकळे करून घ्यायचे. ते मिठामुळे आपल्या कांद्याला पाणी सुटेल. आपल्याला पाणी कुठेही वापरायचं नाहीये. ह्या मिठाचं जे पाणी सुटेल आपल्या कांद्याला त्यामध्येच आपल्याला डाळीचं पीठ भिजवून आणि बनवायचं आहे भजे. कुरकुरीत असे भजे तयार होत आहे, सर्वांनाच आवडतात. थोडी पावसाची सुरुवात झाली तर लगेच घरातनं फरमाईश आलेली आहे कांदा भजे बनव. मग बनवते तर बोललं व्हिडिओही बनवू. हे बघा, अशा मोकळा मोकळा करून घेतलेला आहे, त्याला पाणी सुटलं बघा. हे बघा, असे एक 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 मोकळे करून घ्यायचे आणि आपण आता त्यामध्ये हे बाकीचं साहित्य टाकू. आपल्याला लाल तिखट टाकायचे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. हे बघा, मी इथे एक चमचा टाकते आणि धणे जिऱ्याची पूड आहे ती पण एक चमचा टाकते. ओवा घ्यायचा आहे आपल्याला, एक चम्मच ओवा घ्यायचा आहे. तो मी असा हातावर चोळून टाकते. कुठल्याही पदार्थामध्ये ओवा टाकताना असा हातावर चोळून टाकायचा, मग त्याचा स्वाद येतो चांगला. आणि हळद टाकायची आपल्याला. हळद आपल्याला अर्धासा चम्मच, त्याहीपेक्षा थोडी कमी अशी हळद टाकायची आहे. आता हे मिक्स करून घेते. आपल्याला ते सर्व मसाले कांद्याला छान कोट करून घ्यायचे. आपल्या कांद्याला पाणी पण सुटतं त्याने. हे सर्व मसाले आता त्यामध्ये मुरतील, म्हणजे मग आपल्या भज्यांना छान स्वाद येईल. आता आपण पाच मिनिटं असं ठेवून देऊ झाकून.
पाच मिनिटं झाले, आपण उघडून बघू आता. बघूया. हे बघा कांद्याला कसं पाणी सुटलंय. आता त्याच्यामध्ये आपल्याला डाळीचं पीठ टाकायचंय. ते आपण आता आधी आपण आता तीन चमचे टाकून घेऊ डाळीचं पीठ आणि मग आपल्याला लागेल तसं अजून वाढवू आपण. तीन चमचे डाळीचं पीठ घेतले मी इथे. आणि तांदळाचं पीठ घ्यायचंय, तांदळाची पीठ ही एक चम्मच घ्यायची, त्याच्याने भजी आपले अगदी कुरकुरीत तयार होता. आता हे पीठ आपल्याला हे कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला कुठेही पाणी वापरायचं नाहीये. छान असं आता आपण हे पीठ आणि कांदा एकजीव करून घेऊ. इथे पीठ मिक्स केलंय, अजून एक चमचा पीठ लागेल आपल्याला, अजून ओलसर आहे थोडंसं, पण अजून एक चमचा पीठ टाकू, तेही त्यामध्ये ॲड करून घेऊ. कांदा भजी म्हटले की कांदा जास्ती, मस्त असे कुरकुरीत कांदा भजी आपले तयार करायचे. हे बघा असं बॅटर रेडी झालेलं आहे आपलं. आपण आता तिकडे तेलही तापायला ठेवलेलं आहे, लगेच तळून घेऊ आपण आता. रेडी आहे आणि तेलही कडकडीत तापलेलं आहे. आपण आता ते तापलेलं तेल एक चमचा या मिश्रणात टाकून घेऊ, कारण आपण इनो सोडा काहीच वापरणार नाही. एक ते दीड चमचा आपण याच्यामध्ये ते कडकडीत तेल टाकून घेणार आहे, त्याच्यामुळे आपले भजे कुरकुरीत होत आहे. आपण एक मिक्स करून घेऊ तेल टाकल्यानंतर. आपण आता तेल तापलंय का थोडंसं आधी टाकून बघू. हा तापलंय आपलं तेल छान कडकडीत असं तेल तापलेलं आहे आपलं. त्यामध्ये आपण आता मिरच्यांना कट मारलेले ते मिरच्या तळून घेऊ. मिरच्यांना कट मारून घ्यायचे म्हणजे मग ते तेलात गेल्यावर फुटत नाही आणि अंगावर उडत नाही. अशा कडकडीत आपल्याला ह्या मिरच्या तळून घ्यायच्या आहे. कांदा भज्यासोबत मिरच्या खूप छान लागतात. पण आता हे काढून घेऊ एका वाटीमध्ये.
आणि त्याच्यावर लगेच गरम असतानाच थोडंसं तेल टाक मीठ टाकून घ्यायचंय. मिक्स केलंय, ही साईडला ठेवून देऊ आता. आता आपण भजे काढून घेऊ. आता गॅस कमी करून द्यायचा आहे, फुल गॅसवर तेल तापून घ्यायचं आणि आपल्याला भजे मीडियम गॅसवर तळायचे आहे, म्हणजे आतपर्यंत आपल्या कांदे कांदे जे ते व्यवस्थित कुरकुरीत होतील. आता आपण हे भजे असे सोडताना असे गोल गोल नाही सोडायचे, असा हात असा थोडा पसरट करून आणि असे वाकडे तिकडेच राहता हे भजे, असे वाकडे तिकडे सोडायचे ते, म्हणजे मग आतपर्यंत छान कोटिंग होती आपला भजी आणि कुरकुरीत होता. असे पसरून पसरून टाकू आपण तेलामध्ये, जेवढे बसतील तेवढे भजे आता टाकून घेऊ आपण. हे असे वाकडे तिकडे राहतात त्यामुळे त्याला खेकडा भजी म्हणतात. हे बघा छान बुडबुडे आले आपल्या. आता आपण थोडेसे पलटी करून देऊ. आलट पलट करून आपल्याला तेलामध्ये खरपूस असे तळून घ्यायचे ते. हे बघा छान तळले जात आहे ते. अजून तळू देऊ आपण, असे मस्त कुरकुरीत होऊ द्यायचे आपल्याला, ते खरपूस होऊ द्यायचे. चांगले दोन तीन मिनिटं आपल्याला लालसर रंगापर्यंत असे तळून घ्यायचे, तेव्हा ते कुरकुरीत होता आणि आपला कांदा पण छान कुरकुरीत होतो, नाही तर मग तो कच्चा राहतो, मग आपले भजे थोडा वेळाने नरम पडतात. त्याच्यामुळे चांगले कुरकुरीत होऊ द्यायचे. आपण आता काढून घेऊ भजे, छान झालेले. हे बघा किती छान तयार झाले, बघू शकताय तुम्ही, कलर हे छान आलेला आहे. तेल पूर्ण नितरून घ्यायचंय, म्हणजे मग तेलकट नाही राहते आपले भजे. हे बघा आपण सोडा वगैरे वापरलेला नाहीये, त्याच्यामुळे खूप जास्त तेल पण पित नाही हे भजे आणि मग तेलकट होत नाही. आता तेल तापलेलंच आहे आपलं. आता आपण दुसरं हे लगेच टाकून घेऊ. असे असे मोकळा हात करून टाकायचे, म्हणजे ते पसरून पसरून पडतात आणि कुरकुरीत होतात. तुम्हाला हवे तर तुम्ही असे मोठे मोठे असे टाकू शकता. तुम्हाला जर हवे असेल तर तुम्ही एका वेळेला असं थोडंसं जास्तीचं बॅटर घेऊन आणि एका वेळेला असं मोठं जास्ती आवडत असेल तर तसंही टाकू शकता.
आपण दुसऱ्या वेळेला टाकलेले भजी आपले छान असे तयार झालेले कडकडीत. हे बघा, ही थोडी मोठी साईज बनवली, तुम्ही मोठी साईजही बनवू शकता, छोटी तुम्हाला आवडेल तसं. आणि आता आपण हे काढून घेऊ. अशा पद्धतीने मी आता सर्व भजे बनवून घेते आणि तुम्हाला दाखवते कसे तयार झालेले कुरुम कुरुम. आपले कुरुम कुरुम असे भजे रेडी झालेले आहे. हे बघा किती छान कुरुम कुरुम तयार झालेले आहे. आणि त्याच्यावर आपण आता मिरच्या टाकून खाणार आहे. याच्यासोबत असा छान मस्त वाफाळता चहा, एकच नंबर. पावसाच्या सरी चालू झाल्या का सर्वांची फरमाईश येते कांदा भज्यांची. कुरकुरीत असे आपले कांदा भजी रेडी झालेले आहे. मी तुम्हाला खाऊनही दाखवते. हे बघा किती छान लेअर सुटले त्याला, अगदी छान कुरकुरीत मस्त एकदम. असे गरम गरम भजे, त्यासोबत अशी हिरवी मिरची, तुम्ही पोळीसोबत, पावासोबत, कशासोबतही खाऊ शकता. आणि याच्याबरोबर असं वाफाळता चहा, मस्त मजा येते एकदम. बाहेर पावसाच्या सरी चालू झाल्या काय कांदा भज्यांची फरमाईश नक्की येते, तुमच्याकडेही येतच असेल तेव्हा तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा एका नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय.